प्रशासनातील भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ आज कडेगावमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. क्रांतिसिंह नाना पाटील क्रांती अग्रणी स्वर्गीय GD Bapu Lad विचारमंच व पाणी संघर्ष समितीतर्फे प्रशासन आणि शासन यांच्या भ्रष्ट कारभाराविरोधात तीव्र आक्रोश मोर्चा प्रांताधिकारी कार्यालयावर धडकलाय. यावेळी ज्येष्ठ नेते किरण लाड व पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh यांच्या हस्ते प्रांताधिकारी रणजितसिंह भोसले यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलंय की तहसील, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक, कृषी, शासकीय दवाखाने, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा, महावितरण येथील कामे पैसे दिल्याशिवाय होत नाहीत. सर्वसामान्य जनतेला या भ्रष्ट कारभाराची आर्थिक झळ बसत आहे. या सर्व खात्यांचा पारदर्शक कारभार व्हावा अशी मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. या खात्याच्या सर्व स्तरावर सूचना देण्यात येणार आहेत, तसेच शासनास कळवण्यात येईल असं आश्वासन बोलताना प्रांताधिकारी यांनी दिले. यावेळी सुभाष पाटील, रणजित लाड, संतोष डांगे, प्रकाश गायकवाड, जीवन करकटे, पुंडलिक एडके शिंदे, जयराज होवाळ, जवाहर पाटील, संजय तडसरे, सोमनाथ पवार, नवनाथ काकडे, दीपक न्यायनीत, बजरंग आडसूळ यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.